Hypothyroidism, hypo म्हणजे कमी, थायरॉइड ग्रंथीकडून निर्माण होणाऱ्या हॉर्मोन्सचं प्रमाण कमी होणं म्हणजे hypothyroidism होणं. हा स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो. हा कधी दिसून येतो तर वयाच्या कोणत्याही वर्षी तुम्हाला दिसून येतो. अगदी न्यूबॉर्न बेबीपासून प्रेग्नन्सीमध्ये महिलांमध्ये दिसून येतो किंवा वयाच्या पन्नासाव्या वर्षापर्यंत थायरॉइड तुम्हाला दिसून येतो. थायरॉइडचे साईन आणि सिम्पटम्स कसे ओळखायचे? सगळ्यात महत्त्वाचा हा मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे, त्यामुळे शरीर मंदावायला लागतं. यासोबतच वजनामध्ये होणारी वाढ, मासिक पाळीमध्ये अनियमितता, त्यासोबतच त्वचेमध्ये कोरडेपणा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिप्रेस्ड फील होणं, हे तुम्हाला साइन अँड सिम्पटम्स hypothyroidismमध्ये दिसून येतात. त्यासोबतच केसांची गळती आणि शरीरावरचा कोरडेपणा दिसून येतो.